बघा, Aचे अंकित मूल्य त्याच्या खर्चाच्या किमतीपेक्षा सोळाशे रुपयांनी अधिक आहे. जेव्हा Aवर पाचशे रुपयाची सवलत दिली जाते तेव्हा पंचवीस टक्के नफा मिळतो. तीस टक्के नफा मिळवण्यासाठी ए किती किमतीला विकले पाहिजे असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं Aचे अंकित मूल्य हा प्रश्न. आता हे अंकित मूल्य काय हो, तर त्याचा अर्थ असा की छापील किंमत. Aचे अंकित मूल्य हे त्याच्या खर्चाच्या किमतीपेक्षा सोळाशे रुपयांनी अधिक. आता त्याच्या खर्चाची किंमत म्हणजे काय? अर्थातच त्याला तयार करण्यासाठी, मिळवण्यासाठी खर्च केलेली रक्कम, अर्थातच खरेदी किंमत. लक्ष द्या, गणिताची मांडणी करून उत्तरापर्यंत जायचं कसं? याचे अंकित मूल्य त्याच्या खर्चाच्या किमतीपेक्षा सोळाशे रुपयांनी जास्त, म्हणजे याची छापील किंमत त्याच्या खर्चाच्या किमतीपेक्षा म्हणजेच खरेदी किमतीपेक्षा सोळाशे रुपयांनी अधिक. हे वर्णन आहे छापील किमतीचं लेकरांनो लक्ष द्या. म्हणजे या याची छापील किंमत किती हो, लक्ष द्या. त्याचा अर्थ असा की यक्स अधिक सोळाशे ही त्या एची छापील किंमत. आता गणितानं सांगितलेला व्यवहार, गणित काय म्हणते की जेव्हा एवर पाचशे रुपयाची सवलत दिली जाते तेव्हा पंचवीस टक्के नफा मिळतो. हा तो ए, लक्ष द्या, किंवा एची छापील किंमत. या किमतीवर जेव्हा पाचशे रुपयाची सवलत दिली जाते म्हणजे सूट दिली जाते तेव्हा पंचवीस टक्के नफा मिळतो. आता याची मांडणी करायची कशी, तर यक्स अधिक सोळाशे आणि यावर पाचशे रुपयाची सूट, तेव्हा व्यवहारामध्ये पंचवीस टक्के नफा मिळतो. आता परत एक पायरी वाढवा, यक्स अधिक सोळाशे वजा पाचशे पंचवीस टक्के मांडत असताना पंचवीस टक्के नफा म्हणजे शंभरावर पंचवीस रुपये नफा, अंशस्थानी एकशे पंचवीस, छेदस्थानी शंभर. लेकरांनो इथं ताडतोड करा, पंचवीस पाचा सव्वाशे, पंचवीस चौक शंभर. आता यक्स अधिक सोळाशे वजा पाचशे म्हणजे ही गोळाबेरीज अकराशे. समोर पाच छेद चार. इथं नफा किती काढण्यासाठी चलपद एक्स वापरा. हे पाच म्हणजे नफ्याचं, हे चार म्हणजे खरेदीचं गुणोत्तर. नफा किंवा तोटा हा होत असतो खरेदीवर. आता हे चार इकडे जाताना या पदासोबत गुणीला स्वरूपात मांडावे लागतात सर. समोर पाच एक्स, चार आतील पदाला गुणीला चार गुणीला एक्स, चार एक्स अधिक चार गुणीला अकराशे चौवेचाळीसशे. समोर पाच एक्स या चौवेचाळीसशेला एकटं करून पाच एक्स कडे चार एक्स ची रवानगी करा. आता चौवेचाळीसशे बराबर ही वजाबाकी एक्स म्हणजे चौवेचाळीसशे हे मूल्य प्राप्त झालं. कशाचं? या एच. ही समीकरण स्वरूप छापील किंमत म्हणजेच चौवेचाळीसशे रुपये याची अर्थात छापील किंमत. लक्ष द्या, ही याची काय हो छापील किंमत. आता या किमतीवर तीस टक्के नफा मिळवायचा तर हा एक किती किमतीला विकला पाहिजे? लक्ष द्या, म्हणजे चौवेचाळीसशे रुपये तर मांडा, याला गुणीला तीस टक्के नफा मांडत असताना तीस छेदस्थानी शंभराशी मांडली. दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा, चौवेचाळीस गुणीला तीस हा गुणाकार करा. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो, तीन चूक बाराशे दोन, हातचा आला एक, तीन चूक बाराने तेराशे वीस रुपये हा तीस टक्के नफा म्हणजे तेराशे वीस रुपये एवढा नफा हवा या किमतीवर. म्हणून नफ्याची ही किंमत तेराशे वीस या किमतीमध्ये मिळवा लेकरांनो. आणि ही बेरीज म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर दोन इथं पाच, पाच हजार सातशे वीस रुपयास हा ए विकला पाहिजे म्हणजे तीस टक्के नफा होईल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, छापील किंमत सूट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.